नमस्कार मंडळी, रामराम. मी स्वाती, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या M H fourteen news चॅनलमध्ये. दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री वाघेश्वर माध्यमिक विद्यालय, चऱ्होली बुद्रुक, pune येथे माजी विद्यार्थ्यांची तब्बल वीस वर्षांनी भरली शाळा. निमित्त होते सन दोन हजार चार ते पाचमधील दहावीच्या विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याचे. रविवारचा दिवस असूनही सकाळी शाळेची घंटा वाजली. मैदानावर राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, परिपाठ, वर्गात शिक्षकांनी घेतलेली हजेरी आणि साधलेला संवाद जुन्या आठवणींना उजाळा देऊन गेला. दुपारपर्यंत वर्ग भरवून एक वाजता सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी कमी होती ती फक्त दप्तरातून काढलेल्या डब्यांची आणि व्यस्त कामकाजामुळे अनुपस्थित असलेल्या मित्रमैत्रिणींची. स्नेहभोजनानंतर खऱ्या अर्थाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्व गुरुवर्यांचे पुष्पसुमने उधळून स्वागत करण्यात आले. यानंतर प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन करून दिवंगत शिक्षक आणि दिवंगत विद्यार्थी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर निलेश माटे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्याचप्रमाणे पौर्णिमा तापकीर, रागिनी पठारे, कुशल लोढा, कल्पना जगताप, श्याम अडागळे, अनुराधा तापकीर, आरती रासकर आदींनी मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त करताना सर्वांना भावलेलं मनोगत म्हणजे मनोज काळजे आणि मनीषा पटेकरने सादर केलेलं देशभक्तीपर गीत सर्वांना भावलं. यानंतर शिक्षकांनीही या माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती ढमाले तर आभार प्रदर्शन गणेश खांदवे यांनी केले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आणि सर्वजण निघाले पुन्हा लवकरच भेटण्याच्या आश्वासनासह आठवणींचं सुंदर गाठोडं घेऊन पुढील प्रवासाला. धन्यवाद.